औरंगजेबाने मराठ्यांचे राज्य बुडवण्यासाठी चढाई आरंभली होती, पण त्यात मात्र त्याला कोठेही यश मिळत नव्हते. त्याच्या अनेक सरदारांचा पराभव झाला होता. एकही विजय मिळत नाही म्हणून त्याने आता चिडून नाशिक पासून सहा ते सात मैलावर असलेल्या रामशेज किल्ल्यावर चढाईसाठी चाळीस ते पन्नास हजाराची फौज देऊन फिरोजजंग याला पाठवले होते. औरंगजेब दोन दिवसात एक किल्ला या हिशोबाने सहा महिन्यातच दंकत जिंकू असे स्वप्न पाहत होता. तिकडे फिरोजजंगने प्रचंड फौज तोफगाडा घेऊन रामशेज किल्ल्याला वेढा घातला होता. त्यावेळी रामशेज किल्ल्यावर मात्र सहाशे ते सातशे मराठे होते. शहाबुद्दीन फिरोजजंगने चार ते पाच तासातच किल्ला घेऊ या विचारात त्याने नाना तऱ्हेने हल्ला चढवायला सुरुवात केली होती. परंतु किल्ल्यावरूनही मराठे मोठमोठाले दगड सोडत होते, तर कधी लाकडाचे ओंडके तर कधी गोफिनीचा मारा करत होते. किल्ला ताब्यात येत नाही म्हणून पुढे शहाबुद्दीनने रामशेज शेजारील टेकडीवर रामशेज पेक्षा उंच लाकडी बुरुज उभा केला. या प्रचंड दमदम्यावर तोफा चढून गोळाबारी सुरू केली. इकडे किल्ल्यावरील तोफगोळे संपल्याने मराठ्यांकडून गुरांच्या आतड्यांमध्ये दारू भरून ती तोफेमधून उडवण्यात येत होती. ती एवढी प्रभावी कल्पना होती की पेटत्या कातड्याचे तुकडे मोगली छावणीवर पडून लागणाऱ्या आगीने मोगलांच्या मोठ्या प्रमाणावर नुकसान होऊ लागले होते. किल्ला ताब्यात येत नाही म्हणून औरंगजेबाने आणखीन खान जान बहादूर कोकलतास याला शहाबुद्दीन खानाच्या मदतीला पाठवले होते. शहाबुद्दीन व बहादूर खानाने रामशेज किल्ल्यावर जोरदार हल्ला चढवला, पण गडावरच्या मावळ्यांनी जोरदार प्रतिकार करत हल्ला परतून लावला. हल्ला नाकाम झालेला पाहून निराश झालेल्या शहाबुद्दीनने वेढा सोडून आणि त्यांनी उभारलेला प्रचंड लाकडी दमदमा पेटून तो जुन्नरला निघून गेला. आता वेढ्याची सारी जबाबदारी बहादूर खानावर येऊन पडली होती. बहादूर खान कोकलतास यानेही पराक्रमाची शर्त केली, पण मराठ्यांपुढे त्याचेही सर्व प्रयत्न फोल ठरले. अखेर खानाने गडावरच्या मराठ्यांना फसवण्याची युक्ती लढवली. गडावर एका बाजूने जोरदार हल्ला चढवायचा, त्यामुळे गडावरील सर्व सैन्य त्या बाजूला गोडावेल. त्याचवेळी निवडक अशा मुघली सैन्याने दुसऱ्या बाजूने गुपचूप किल्ल्याच्या आत प्रवेश करून दरवाजा उघडायचा असे खानाने ठरवले होते. पण गडाचा किल्लेदार मात्र सावध होता. त्याने या भागात देखील सैन्य ठेवले होते. ठरल्याप्रमाणे हल्ल्याच्या बाजूला मोठा गोंधळ उडाला होता व मागच्या बाजूने दोनशे मोगल सैनिक दोराच्या साहाय्याने कडा चढू लागले होते. पण दबा धरून बसल्या मराठ्यांनी त्यांना अर्धा गड चढू दिला होता आणि ते टप्प्यात आल्यावर दोराने वर चढणारे सैनिकांचे दोर त्यांनी कापले होते, सोबत ओंडकेही सोडून दिले होते आणि बहादूर खानाची बहादुरी त्याच्यात अंगलट आली होती. प्रचंड मोगली सैनिक मारले गेले होते. आता मात्र खानाला गडावरची माणसे भूत वाटू लागली होती, म्हणून त्यांना शरण आणण्यासाठी खानाने भूताच्या मांत्रिकाची मदत घेण्याचे ठरवले होते. मांत्रिकाने नव्वद तोडे वजनाच्या सोन्याचा एक नाग बनवला होता. त्या नागावर मांत्रिकाने मंत्राचा प्रभाव टाकला होता. हा नाग पाहता सर्व मराठे गप्प पडतील असे त्याने खानाला सांगितले होते. मुहूर्त पाहून गडावर चढाई करण्याचे ठरवले गेले. मांत्रिकाने नाग हातात धरला आणि तो पुढे करून तो किल्ला चढू लागला. त्यामागून मोगल सैन्य निघाले त्वेषाने. इकडे मात्र गडावरच्या मराठ्यांना समजेना काय चालले आहे ते. त्यामुळे ते तटावर येऊन कुतूहलाने खाली बघू लागले होते. मराठे गप्प बसून बघतायत हे पाहून मांत्रिकाला चेव चढला. त्याने हा नागाचाच प्रताप आहे असे मोगली सैन्याला सांगू लागला. आता मोगली सैन्यालाही खात्री पटू लागली म्हणून सर्वजण मांत्रिकाच्या मागे गड चढू लागले. बघता बघता मांत्रिक नजरेच्या टप्प्यात आला. तसा त्याच्या हातातला तो नाग मराठ्यांना दिसला. परंतु मराठ्यांनी मोगली सैन्य दगडी माराच्या टप्प्यात येऊ दिले. जसे मांत्रिक आणि मोगली सैन्य टप्प्यात आले तसे गडावरून दगड सोडण्यात आले. प्रथम सनसनत आलेला दगड मांत्रिकाच्या छाताडात बसल्याने हातातला नाग उडून पडला आणि मांत्रिक कोलमडून खाली पडला. गडावरून दगडांचा मारा चालू झाला तसा मोगली सैन्य एकामागून एक पडू लागला. दगडांच्या प्रचंड वर्षावाने धुडधाड उडालेली काही मोगली सेना कशीबशी जीव वाचून छावणीत परतली. तिकडे रामशेजमुळे होत असलेली दुर्दशा पाहून औरंगजेब भयंकर संतापला होता. त्याने आता बहादूर खानालाही वेढा उठवण्याचा हुकूम सोडला.